पडत नाहीये. तरुणाई पुन्हा एकदा त्याच्याच आहारी जाताना पाहायला मिळते. काय करणं अपेक्षित आहे सरकार आणि समाजाने?
पहिलं तर खूप विचारपूर्वक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की प्रमाण वाढत चाललंय की नाही नक्की, चिंताजनक आहे की नाही नक्की, पण सत्तर लाख लोकसंख्येचं शहर हे जवळजवळ आता गेलं कामातून, अशा प्रकारची प्रतिमा जी वेगवेगळ्या बातम्यांमधून निर्माण होते आहे, याचा पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यामध्ये परिणाम होणार आहे. एका बाजूने सगळ्यात चांगल्या शिक्षण संस्था पुण्यामध्ये, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आज पुण्यामध्ये महाविद्यालय आणि विद्यापीठं ही इतकी झाली की कुठलाही अभ्यासक्रम इथे नाही असं नाही. इंडस्ट्री इथेच जास्त, हॉस्पिटल म्हणजे वैद्यकीय सुविधा इथेच जास्त, अशा एका प्रचंड विकसित होणाऱ्या आणि जगामध्ये नावारूपाला येणाऱ्या म्हणजे देशातलं आठवं मोठं शहर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने हे मानलं जातं. कुठेतरी ह्या अतिशय मोठमोठ्या बातम्या, पुन्हा एकदा मी हे पहिलं करेक्ट करेन की म्हणजे चिंताजनक नाही का आहे, म्हणजे सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत की नाही केले पाहिजेत, पण प्रतिमा जी सत्तर लाख लोकसंख्येच्या शहराची आपण अशी करतो आहोत की आता हे एखाद्या जगातल्या व्यसनामुळे पूर्ण वाया गेलेल्या शहरामधलं एक शहर झालं की काय, अशी प्रतिमा निर्माण करणं बंद केलं पाहिजे असं मला
दादा, जाणून बुजून बदनामी केली जाते.
एवढी काय घाई झाली, हे आपण बंद केलं पाहिजे असं मला वाटतं. मग काय केलं पाहिजे तर प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. तात्पुरती कारवाई न करता, घटना घडल्यानंतर कारवाई न करता नेहमीसाठी कारवाई केली पाहिजे. दक्षता पथकं निर्माण करताना नागरिकांना त्या दक्षता पथकामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. सगळ्या पुण्याने मिळून एक दोन तीन दिवस अशा सगळ्या पब, बिअर बार हे एकदा बंद करून, तीन दिवस बंद, सात दिवस बंद, सगळ्यांनी एका व्यासपीठावरून याची नियमावली केली पाहिजे. अरे किती वाजेपर्यंत चालू ठेवणार तुम्ही? हा का शरीरशास्त्राचा जो नियम आहे की रात्री अकरा वाजता झोपलं पाहिजे, तो काय यांच्या बाबतीमध्ये तुम्ही त्याला काय परवानगी दिली काय की रात्रभर दारू पीत बसा आणि अंमली पदार्थाचं सेवन करत बसा? आणि त्यामुळे तू असताना बऱ्याच वेळेला मर्यादा आहेत. एक सात दिवस क्लिअर ड्राय आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी येऊन याची एक नियमावली तयार करून त्या नियमावलीच्या अंमलबजावणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. माझं डिपार्टमेंट जे आहे, माझ्याकडे, माझं हा शब्द चुकीचा आहे, आमचं जे डिपार्टमेंट आहे शासनाचं उच्च शिक्षा आणि तंत्रशिक्षा, याच्या वतीने आम्ही खूप गांभीर्याने ह्या आठवड्यामध्ये प्रत्येक कॉलेजवर एक ॲडिशनल पोस्ट व्हिजिटिंग का होईना ही क्रिएट करता येईल का, की ज्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणता येईल की काउन्सिलिंगचं काम त्यांचं असेल. शेवटी अशा प्रकारच्या ड्रग्सकडे वळताना, व्यसनाकडे वळताना सुरुवातीला तो कोणाशी तरी बोलण्याच्या मनस्थितीत असतो, पण एकदा सुरुवात झाली की तो त्याच्या बाहेर गेलेला असतो. त्याची कॉलेजवर व्यवस्था उपलब्ध करून देता येईल का? एक दोन पुरुष वेगळा, महिला वेगळे, डॉक्टर्स पुरुष वेगळे, महिला वेगळे, अशा प्रकारचा विचार आम्ही करतो आहोत. अधिवेशन तीन आठवडे आहे, त्या काळात त्याचा नक्की विचार करू. आता बघ,
दादा, पुण्याला जाणून बुजून बद
दादा, जनजागृती.
जाणून बुजून बदनाम केला ते का शहराला? जाणून बुजून बदनाम कोण करतंय मग?
अँटी अँटी ड्रग्ज डे डायरेक्ट संजय राऊतांवर
दादा, आपल्या
दादा,
जाईल.
पुणे
शहराला
दादा, ड्रग्ज
शहराला
जाणून बुजून कोण
संदर्भात दादा
जाणून बुजून बदनाम केलं जात आहे.
बदनाम करतंय का?
सरकारच्या
अँटी
बदनामी करतंय कोण
ओरिएंटेशन मध्ये सर
अँटी ड्रग्ज डे
दादा ड्रग्ज संदर्भातला प्रश्न
शहरात?
सरकार
आहे. आता ज्या हॉटेलमध्ये ड्रग्ज सापडलेलं होतं दोन दिवसापूर्वी, ते हॉटेलच बेकायदेशीर आहे अशी माहिती काल महापालिकेने दिलेली आहे. मे महिन्यामध्ये खरं तर कारवाई करणं अपेक्षित होतं महापालिकेने, राज्य उत्पन्न शुल्क विभागाने ती केलेली नाही आणि त्यामुळेच या घटना सातत्याने घडत आहेत.
अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. मंत्रिमंडळाची बैठक आज आहे, त्यालाच मी घाईने चाललो आहे. या अधिवेशनामध्ये हा इतका हॉट विषय नक्की चर्चेला येणार. त्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी याच्यात काही सूचना मांडली पाहिजे, आग्रह धरले पाहिजेत कारवाईंचे, त्यातून काही भविष्यातलं योग्य ते चांगलं ते निर्माण होईल. मी पुन्हा एकदा माझी सूचना करतो की काही किराणा मालाचं दुकान नाही आहे सात दिवस बंद जातो, सात दिवस बंद करा सगळे दुकान, ए टू झेड सगळे दुकान बंद.
सर जे व्यसनमुक्तीमध्ये काम
आणि सगळ्या समाजाने सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्याची नियमावली तयार करा.
व्यसनमुक्तीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारची कॉन्ट्राडिक्टरी धोरणं, एकमेकां विरोधाभासी धोरणं जी आहेत ती त्याला जबाबदार आहेत.
माझं तेच म्हणणं आहे
एका बाजूला रेव्हेन्यू मिळवण्यासाठी एक्साईज डिपार्टमेंट वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवतं किंवा सरकारला रेव्हेन्यू आला पाहिजे म्हणून धोरणं केली जातात. दुसरीकडं त्याच धोरणांच्या अगेन्स्ट पुन्हा सामाजिक जबाबदारी म्हणून सरकारची या अंमली पदार्थांच्या विरोधातल्या मोहिमा चालवल्या जातात. या ज्या सरकारच्या डबल स्टँडर्ड किंवा दुटप्पी भूमिका आहेत धोरणांबद्दलच्या, त्याच्यामुळे हा कॉन्फ्लिक्ट तयार होतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
की आपणच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी तीन आठवडे एकत्र राहणार आहेत आणि त्या एकत्र राहण्याच्या म्हणजे अधिवेशनाच्या एक्झरसाइजमधून अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचे लोकप्रतिनिधी आग्रह धरतील की काय सुरू ठेवावं, काय सुरू ठेवू नये. माझा पुण्यापुरता हा पुण्याच्या निमित्ताने विषय जास्त आला. पुण्यापुरता विषय असा आहे की समाजातल्या मान्यवरांची एक समिती करून टाइम बाउंड एक दिवसात त्या ह्याला नियमावली ठरवायला किती वेळ लागतो, दोन दिवसात तीन दिवसात नियम ठरवा.
दादा, वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी का नाही होत? खालच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं जातं अशा घटनांना.
पुन्हा तेच म्हणेन की अधिवेशनामध्ये असे सगळे विषय ऐरणीवर येतात. उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये एखाद्या वेळेस मी संसदीय कामकाज मंत्री असल्यामुळे सरकार म्हणून किंवा विरोधकांनी आग्रह धरल्यामुळे, खरं म्हणजे सरकार म्हणून सुद्धा या विषयाची चर्चा आम्ही घडवून आणू, ज्यात सगळे अँगल्स, विधानसभा कशासाठी असते, सगळे अँगल्स समोर येतात, त्या अँगल्समधून सगळ्यांचा मिळून एक निर्णय धोरण तयार होईल.
दादा,
विषय ड्रग्सचा आहे.
राज्यातही पा.
विषय ड्रग्स आहे, विषय ड्रग्सचा आहे म्हणून प्रश्न विचारतो. संजय राऊतांनी तुमचं नाव घेऊन टीका केली आहे. तुम्ही पुण्याचे पालकमंत्री होतात, पुण्यातले मंत्री आहात. या ड्रग्ज प्रकरणामध्ये तुम्हाला पळ काढता येणार नाही, तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल, सरकारची भूमिका मांडावी लागेल.
नाही नाही, मी पळ कधी काढला? मी पळ कधी काढला? मी अगदी डायरेक्ट फुटपाथवरच असतो. घरी पण शोधायला मला यायला लागत नाही, बऱ्याच वेळेला बाहेरच भेटतो आपण आणि घरी पण तुम्ही येता, काही अडचण नाही. त्यामुळे पळ मी काढलेला नाही. त्या एका वाक्याचा तुम्ही मीडियाने विपर्यास केलेला आहे, ते मांडायला तुम्ही मला संधी दिली त्या.